प्रत्येकालाच आपला चेहरा, त्वचा अत्यंत खास असते. चेहरा सुंदर आणि तजेलदार दिसावा यासाठी अनेक घरगुती उपायही केले जातात. खाण्यापिण्यात बदल, योगा, ट्रीटमेंट देखील केल्या जातात. चेहऱ्यावर pimple म्हणजे मुरूम येणं ही एक सामान्य बाब आहे. हे कोणाच्याही चेहऱ्यावर दिसू शकतात. सहसा किशोरवयीन काळापासून सुरू होतात, ज्याला हार्मोनल असंतुलनामुळे येणारे मुरूम म्हणतात. पण तुम्हाला माहिती आहे का, चेहऱ्याच्या काही विशेष भागावर वारंवार येणारे पुरळ हे गंभीर आजाराचं लक्षण असू शकतं. याबद्दल सर्व काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. चेहऱ्यावर मुरूम येणं सामान्य गोष्ट आहे, ज्यामुळे काळजी करण्यासारखं काही नाही. परंतु जर हे वारंवार होत असेल किंवा तीव्रपणे वाढवू लागले असेल तर ते योग्य नाही. होय, चेहऱ्यावर मुरूम आहेत, परंतु जर काही विशेष भागावर मुरूम किंवा पुरळ वारंवार दिसत असतील तर तुम्ही या चिन्हाकडे अजिबात दुर्लक्ष करायला नको, कारण हे गंभीर आजाराचं देखील लक्षण असू शकतं. मुरूम बहुतेकदा हार्मोनल बदल, त्वचेवर जास्त तेल उत्पादन किंवा बॅक्टेरियाच्या संसर्गामुळे होतात. आरोग्य तज्ज्ञ नेमकं याबाबत काय म्हणतात आपण पाहूया. कानावर मुरूम येणं आणि वारंवार येणं हे किडनीच्या आजाराचं लक्षण असू शकतं. तथापि ते आवश्यक नाही, परंतु जर तुम्हाला इतर काही चिन्ह दिसली, जसं की वारंवार लघवी होणं किंवा लघवीचं प्रमाण कमी होणं, तर ही मूत्रपिंड निकामी होण्याची चिन्ह आहेत. कपाळावर pimple येणं. जर तुमच्या कपाळावर पिंपल्स असतील आणि त्याचा रंग लाल असेल तर याचा अर्थ की तुमची पचनक्रिया व्यवस्थित नाहीये. तुम्हाला तुमची पचनक्रिया सुधारण्याची गरज असण्याचं हे चिन्ह आहे. हनुवटीवर मुरूम म्हणजे हार्मोनल बदलांमुळे येतात. विशेषतः किशोरवयीन मुलांमध्ये मासिक पाळीच्या वेळी किंवा गर्भधारणेदरम्यान हे चिन्ह पोटाच्या समस्यांशी देखील संबंधित असू शकते. भुवयांवर मुरूम येणं. जर तुमच्या भुवयांवर किंवा आजूबाजूला मुरूम असतील तर ते यकृताच्या आजाराचं लक्षण आहे. कधी कधी भुवयामधील मुरूम थ्रेडिंग केल्यानंतर देखील अदृश्य होतात, म्हणून हे केवळ यकृताच्या आजाराचं लक्षण नसणार आहे. नाकावर मुरूम येणं. नाकाजवळील पिंपल्स हे हार्मोनल असंतुलन, तणाव आणि हृदयविकाराचं लक्षण आहे. जर नाकाच्या टोकावर पुरळ दिसली तर ते हृदयविकाराचं लक्षण आहे, त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करणं टाळायला हवं. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि कोणतेही उपाय करण्याआधी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या.